हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहे मस्त चटपटीत आणि कुरकुरीत असे snacks, जे दिसायलाही फारच सुंदर दिसत आहेत आणि तेवढेच टेस्टी देखील आहे. तर हे snacks तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देखील देऊ शकता खाऊ म्हणून. तर यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. रेग्युलर जे आपलं घरातलं बेसन पीठ असतं तेच बेसन पीठ घेतलं आहे आणि यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा वापरलेला आहे. तर कोणतीही वाटी तुम्ही इथे सेट करून घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची आहे आणि तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केलं तरी चालेल किंवा यामध्ये तुम्हाला आणखी मसाले ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. पण मी अगदी सिंपलमध्ये म्हणजे सर्वांच्याच घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून करणार आहे, म्हणजे अगदी बेसिकसे मसालेच यामध्ये वापरणार आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला लिक्विडी बॅटर करून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडंच घालायचं आहे कारण बेसन पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात म्हणून. तर इथे छान आपलं बॅटर तयार झालं आहे, असं परफेक्ट असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता काय करायचं आहे, आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये साधारण अर्धा चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे घातल्याच्या नंतर इथे मी मिरची आणि लसणाचा ठेचा केलेला आहे तो घालून घेतेय. तुम्हाला जर मिरची आणि लसूण चिरून घालायचं असेल तर तसाही तुम्ही घातला तरी चालेल. आता सफेद तीळ घातलेले आहेत, हे ऑप्शनल आहेत पण छान लागतात म्हणून मी घातलेत. एक दोन तीन मिनटं छान हे सगळं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची कच्ची आहे त्यामुळे मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता छान परतल्याच्या नंतर आता आपण जे बॅटर केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि सगळं हे बॅटर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा, म्हणजे आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते तळाला चिटकणार नाही यासाठी. बॅटर घातल्याच्या नंतर अजिबात स्टॉप घ्यायचा नाही आहे, सततच मिश्रण आपल्याला मिक्स करत राहायचे, त्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत आपल्याला. आणि जर आपण इथे मिक्स करायचं थांबलं तर मिश्रण तळाला लागून करपू शकतं, त्यामुळे सतत मिक्स करायचे. आता गॅसची फ्लेम मीडियमच आहे आपली आणि पूर्णपणे मिश्रण थिक होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचे. तर जास्त वेळ लागत नाही, एक दोन तीन मिनिटात हे मिश्रण तयार होतं आपलं.
तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण आपलं थिक झालेलं आहे. यामध्ये बेसन आणि रवा वापरलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही मिश्रण थिक होण्यासाठी. तर परफेक्ट इथं आपलं मिश्रण तयार झालंय. आता काय करायचंय, गॅस बंद करायचा आहे आणि झाकण लावून हे मिश्रण आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. साधारण एक दोन तीन मिनटं असंच ठेवून द्यायचंय. आता इथे दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण छान असं सेट झालंय. आता काय करायचंय, आता यामध्ये मी इथे चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, मी कलरसाठी वापरलेली आहे. दिसायला छान दिसतं आणि थोडंसं कोथिंबीरीची टेस्ट ही छान लागते, त्यामुळे मी वापरलेली आहे. आता काय करायचंय, आता हे छान आपलं मिक्स झालेलं आहे. आता हे पूर्ण थंड झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा लिंबाचा रस घालून घेणार आहे. लिंबू जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला यामध्ये जर चाट मसाला वापरायचा असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. याने मस्त असे चटपटीत आपले हे snacks लागणार आहे, त्यामुळे मी लिंबू पिळून घेतेय. अर्धा लिंबू पुरेसा आहे एवढ्या मिश्रणासाठी. तर लिंबू पिळून झाल्याच्या नंतर सुद्धा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. अगदी झटपट होणारे असे हे snacks आहे, जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात. तर छान आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा डो इथे तयार झालेला आहे. आता काय करायचंय, आता ना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते आपल्या हाताला चिटकणार नाही यासाठी. आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं आपल्याला मळून घ्यायचे, म्हणजे जर कुठे क्रॅक्स वगैरे वाटत असतील तर ते छान एकजीव करून घ्यायचे. परफेक्ट इथे आपण मिश्रण मळून घेतलेलं आहे. आता काय करणार आहे मी, छोटे छोटे याचे बॉल्स करून घेणार आहे. तर यावेळेस जरी तुम्हाला वाटत असेल की मिश्रण हाताला चिटकतंय तर थोडंफार आणखी हाताला तेल लावून घ्यायचंय आणि याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने बॉल्स केल्यावर थोडंसं त्याला प्रेस केलंय आणि सुरीच्या साहाय्याने असं मधोमध त्याला कट लावून घेणार आहे. म्हणजे ते कट लावल्यामुळे दिसायलाही छान दिसतायत आणि अगदी बिस्किटसारखा आकार येतोय. तर असेच सगळे मी इथे बॉल्स करून घेतेय. तर इथे मी या पद्धतीने बिस्किट स्वरूपात करून घेतेय. तुम्हाला कोणता आकार इथे करायचा असेल तो तुम्ही करून घेऊ शकता. सिलेंडर शेप देखील छान दिसतो यामध्ये, पण मी असं बिस्किटचा आकार देऊन घेतलेला आहे. तर मस्तच असे मी सगळे इथे करून घेतलेले आहेत. पहा, दिसायलाही फारच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. तर आता काय करायचंय, मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये, मीडियम गरम तेलामध्येच आपल्याला हे बिस्किट सोडून घ्यायचे आहेत.
तर सगळे बिस्किट मी यामध्ये सोडणार नाही आहे, दोन बॅचेसमध्ये तळून घेणार आहे. थोडेफार बिस्किट घालून झाल्याच्या नंतर आपल्याला हे असेच ठेवून द्यायचे आहेत, पूर्णपणे ते तळेपर्यंत याला अजिबात आपल्याला हात लावायचा नाही आहे. आणि हे बिस्किट आपल्याला मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहे. तर एक दोन तीन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता याचे बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे एक बाजू छान अशी तळलेली आहे. आता काय करायचं आहे, एक छोटा चमचा घेतलेला आहे मी आणि त्याला पलटी करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे दोन्ही बाजूने छान असं खरपूस आणि गोल्डन कलर येईपर्यंत मीडियम गॅसवर तळून घ्यायचे. आपण जे कट्स लावलेले आहेत त्यामुळे काय होणार आहे, आतपर्यंत ते छान असे तळले जातात आणि दिसायलाही फारच सुंदर दिसतात. तर मस्त इथे दोन्ही बाजूने आपण गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. पहा मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे, दिसायलाही फारच सुंदर दिसतात. तर एक मी तुम्हाला दाखवतीये, कट्स लावल्यामुळे फारच सुंदर दिसतोय आणि आतपर्यंत ते छान असे तळले गेलेले आहेत. तर हे असेच आपण सगळे तळून घेऊयात. तर तळताना आपल्याला लगेच त्याला चमचा लावायचा नाही, एवढंच लक्षात ठेवायचं, कारण आपण त्यामध्ये रवा घातलेला आहे, रव्यामुळे ते तुटू शकतात, त्यामुळे लगेच त्याला आपल्याला चमचा लावायचा नाहीये. मस्त असे झालेले आहेत आपले snacks. तर असेच सगळे आपण snacks तळून घेऊयात. तर हे snacks जे आहेत ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे snacks आहेत. मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा टी टाईम snacksमध्ये देखील तुम्ही हे खाऊ शकता. असेही खाल्ले तरी खूपच सुंदर लागतात आणि सॉससोबत देखील खूपच सुंदर लागतात. तर आजची ही snacks recipe तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.